स्वागत आहे तुमचं स्वाद घरचा मध्ये. आज मी तुम्हाला मस्त ओरिओ मोदक बनवणार आहोत. लवकरच आपल्या घरी गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, त्यासाठी मी तुम्हाला ओरिओचे मोदक बनवून दाखवणार आहे. ते खूप काहीतरी युनिक आणि मस्त टच मध्ये बनवून दाखवणार आहे, जे तुमच्या मुलांनाही खूप आवडेल. आणि मी माझ्या मुलाबरोबरच तुम्हाला हे मोदक बनवून दाखवणार आहे. तर चला आता सुरुवात करूया मग आपण त्याला. आपल्याला काय बनवायचं आहे?
ओरिओवाला मोदक आवडतो.
तुला आवडतो? खूप आवडतो.
हां.
आपण दोघांनी बनवायचा, चालेल तुला?
हं. हं.
तर चल मग पहिले त्याच्यासाठी आपण ना बिस्किट घेतलेले आहे, 3 बिस्किट घेतलेले आहे.
ना. हं.
हा, तुला आवडतं ना मोदक?
हां. हां.
हे बिस्किट ना आपण याच्यात काढून घेऊ. हा, तू काढतो?
नाही का? हं.
तू टाक, मी दुसरा घेते. हा,
टाकलं.
व्यवस्थित टाकायचं. हे पण टाक. तुला ओरिओचे बिस्किट मोदक आवडतात ना?
हां.
फास्ट असं एक एक काढायचं, असं असं टाक ना.
थांब, माझ्याकडे टाक.
Very good.
ये.
ते पण हे खाली टाकू, राहू देऊ आपण. आता सांग, आपण आता सर्व बिस्किट बाउल मध्ये काढून घेतलेले आहेत.
हं. हा.
आता आपण याच्यामधली क्रीम काढणार आहोत ना.
हां, मी काढतो. मी.
अशी क्रीम काढायची. क्रीम दाखव त्यांना. आता ही क्रीम आपण इथे काढू.
हं.
हा, चाकूने. हा, हे बघ, अशी क्रीम काढून घेऊ, व्यवस्थित काढू. आपल्याला बाप्पाला मोदक बनवायचा आहे ना. हे बघ, आता हे आपण वेगळं केलेलं आहे. तर मी याच्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. आता आपण ना हे असे बिस्किट तोडून टाकू. हा, आपल्याला हे बारीक पावडर करायची आहे ना, असं तोड ना, छोटे छोटे तुकडे करायचे हा त्याचे.
हं. हं.
आता आपण हे बिस्किट तोडून टाकले ना, याच्यामध्ये आपण 4 चम्मच साखर टाकू. हा, त्याच्याने आपले मोदक गोड होऊन जातील.
हं. मी टाकतो
बस थोडंसं टाक, झालं झालं. आणि आता हे आपण व्यवस्थित बारीक करून घेऊ.
थोडा.
हे बघा, आपल्याला हे असं एवढं बारीक करायचं आहे.
हं. हां. हं.
आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ.
हां.
तू नको हात लावू, मी काढते ना.
मी काढतो. बघू बघू मम्मी.
बघ,
ते तुटून गेला.
ठेवते. आता हे व्यवस्थित थोडं थोडं दूध टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे.
हं.
बघा आपला आता हा डो तयार झालेला आहे.
हम्म.
आता हा आपण हा डो बाजूला ठेवून ही क्रीम घेतलेली आहे.
हम्म.
ही क्रीम व्यवस्थित हाताने मिक्स करून त्याच्यामध्ये आपण 2 चमचा कोकोनट पावडर,
हम्म. हम्म. टाकू.
तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स,
हम्म.
मी इथे काजू बदाम आणि थोडासा पिस्ता घेतलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मिक्स करून घेऊ आपण.
हम्म.
जसा त्याचा डो करून घेतला तसा याचा पण आपण डो करून घेऊ. थोडंसं चेहरा.
हम्म.
आता मोदक बनवायचे ना, स्टार्ट.
हम्म. हा.
चला आता मोदक बनवायला घेते. असं हे करायचं आणि याच्यामध्ये टाकू हा आपण, म्हणजे याच्याने आपल्या मोदकांना आकार खूप येईल, म्हणजे बाप्पा अजून आवडीने खाईल.
हम्म. हम्म. मग दे ना.
तू हे टाक हा, हे मी असा राऊंड करते मोठा, पहिले गणपती बाप्पाची, मग तुझी बारी हा.
हा मारतो मा मोठा पाहिजे. हम्म.
हे असं टाकायचा
हम्म.
आणि हा व्यवस्थित चारी बाजूला हे स्टफ लावून घ्यायचं.
हम्म. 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 टप
स्टफ स्टफ.
टप टप.
आता तू हे टाकतो, टाक याच्यामध्ये, याच्यात टाक, व्यवस्थित टाक हा, हळू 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 टाकायचं.
हम्म. कसं टाकू? हम्म.
ओके, हां बस बस.
हम्म.
आता लास्टला परत ही क्रीम लावून घ्यायची. ओके,
हम्म. एवढाच.
आता आपला तयार आहे मोदक. तुला बघायचं आहे?
हम्म.
आता आपण हे ओपन करून घेऊ हा.
हम्म. आता माझी बारी ना, माझी बारी छान. वाव, किती छान आहे.
आता आपण जसा हा बनवला तसं बाकीचे पण बनव. तू बनवशील ना आता?
हम्म.
आता हा आमच्या शिवची खूप इच्छा आहे मोदक बनवायची, आता तू बनव हा.
हम्म. हम्म.
धर पकड, हे टाकायचे, मी टाकू?
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आम्ही पहिले क्रीम टाकणार आहे, मग नंतर आम्ही चॉकलेट टाकणार आहोत, बरोबर?
हम्म. हम्म.
आता हे असं व्यवस्थित कर हा.
हम्म. हम्म.
तू कर तुझ्या हाताने, कसं वाटतंय?
छान.
हा मोदक ओपन करू हा.
मी करतो.
स्टॉप करा शिव. वाव, शिवने किती छान मोदक बनवला ना, काहीतरी वेगळं बनवला ना. इथे ठेवायचं, इथे ठेवू हा आपण.
तुम्हाला तुम्हाला 1 2
हे बघ, तयार आहे आपले मोदक.
हा हा.
आणि हा मोदक आमच्या शिवने बनवला आहे. कोणी बनवला?
मी.
हा हा. हे बघा, ओरिओचे बिस्किट हे सगळ्यांनाच आवडतात आणि मोदक हा आपल्या बाप्पांना आवडतो, बाप्पाचा फेवरेट मोदक आहे. तर चला तर मग बिस्किट आणि मोदकचं मिळून एक कॉम्बिनेशन करून हे मोदक तुम्ही नक्की घरी ट्राय करून सांगा. आणि हेही सांगा की तुमच्या घरी उकडीचे मोदक बनवता का तळणीचे मोदक बनवता. आणि मी तर हा बनवला आहे, तुम्हीही नक्की बनवून बघा आणि तुमच्या मुलांना आनंदित करा. आता बघू माझ्या मुलाला देऊन तो काय म्हणतो. कट करायचा? एक मिनिट. हा,
एक मिनिट, पहले ये ब्लैक वाला, ब्लैक वाला.
तू खाशील? एक ब्लॅक वाला. एक सेकंड थांबा. हे बघा, दिसायला तर बाहेरूनच छानच दिसतो तो. आता आपण तो कट करून दाखवू. आता तू खा. हा दर खा, हळूहळू खा. कसा आहे तिकडे? कसा आहे? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. तर चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. गणपती बाप्पा मोरया.